शेतकरी मित्रांनो नमस्कार. बघा हे पूर्ण झाडं जे आहे आपले, हे झाडं पॅक झाले होते. बघा इथे फूट आहे, आता भयंकर फूट झालेली आहे. पॅक झाले होते त्या कारणास्तव काय केलं आपण, सेंटर एक झाड कट केलं होतं. बघा कुठून कट केलेलं आहे, इथूनच कट केलेलं आहे. बघा हे 2 वर्षाआधी आपण कट केलं होतं आणि त्यानंतर या झाडाची क्वालिटी बघा कशी झालेली आहे. आणि क्वालिटीच नाही तर याला फळफांदी येऊ नये ना, फुलं पण छान लागलेली आहेत बघा. आणि सगळीकडे फुलं आहेत, असं काही नाही, सगळीकडे वरपर्यंत फुलं लागलेले आहेत, बघू शकता तुम्ही. हा जिथे जास्त प्रमाणात दाट झालेले झाडं असेल तिथे आपण अशा प्रकारचे प्रॅक्टिकल केला होता. हे आहे सचिन भाऊ डाफे वरुड यांचं शेत. आणि बघा इथून कुठून केलेलं आहे बघा, इथून म्हणजे जवळपास असं म्हणा की 4.5 फुटावरून. आणि झाडाची एवढं मोठं झाड होतं आणि याला आपण डायरेक्ट कट केलं होतं. तर आता क्वालिटी बघू शकता आणि त्या झाडाची ग्रीनरी बघू शकता. असं एकच नाही तर दुसरं पण झाड दाखवतो तुम्हाला. दुसरं झाड पण आपण कट केलं होतं आणि हे तर खूपच वेगळ्या प्रकारे डेव्हलप झालेलं आहे. जर तुम्ही बघू शकता फुलं पण आलेलं आहे. कटिंग बघा कुठून केलेली आहे कटिंग झाडाची, बघू शकता तुम्ही. आणि हे झाडाची क्वालिटी बघा, हे पूर्ण डेव्हलपमेंट आहे झाडांचं. हे फूट वगैरे अजूनही चालूच आहे याच्यामध्ये आणि बाकी पण फूट खूप छान निघाले आणि डेव्हलपमेंट पण खूप छान आहे. बघा फूट बघा कशी आहे याच्यामध्ये, वरपर्यंत फूट निघालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो हा एक आपला प्रयोग सक्सेस झालेला आहे. आपण जवळपास 1 2 3 4 5 6 आणि 7 8 8 झाडं एक कट केल्यानंतर 8 झाडं कव्हर झाले. इथे फळं पण चांगलं झाले, फळगळ कमी झाली आणि अशा प्रकारचं 2 वर्षानंतर झाड पण तयार झालं. शेतकरी मित्रांनो आपल्याला आता शाश्वती आली तर आपण एक झाड 8 झाडामधलं एक झाड आपण कट करू शकतो आणि याच्यावर अशा प्रकारचे रिझल्ट घेऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनो अशा प्रकारचा व्हिडिओ आजपर्यंत असं पडलेला नाही आणि एवढा सक्सेस झालेला प्रयोग बघा कुठून कट केलेला आहे. आता हे 5-5.5 फुटावरूनच कट केलं आहे आणि ॲक्च्युअल झाड अशा प्रकारचं होतं. जवळपास हे 24-25 फूट हाईटचं झाड आहे आणि इथे क्वालिटी जर पाहिली झाडाची तर खूप छान आहे. आणि याच्यामुळे काय झालं की आता इथून दाखवतो तुम्हाला मी, इथून एक खांडणी पडली होती. झाडाची क्वालिटी बघा कशी आहे आणि फूट बघा कशी झाली इथे. बघा हे झाडाचा पसार आहे, जसा की याच्यावरती खूप माल आहे अशा प्रकारे दिसतोय. आता त्याच्यावरती तुम्हाला फूट दाखवतोय. बघा हे फुलं आहे झाडावरचे. हे क्वालिटी मेंटेन केले आहे सर. हे सगळ्या हे जे क्वालिटी मेंटेन केले आपण हे फक्त फर्टिगेशन क्वालिटी किंवा शेणखत असो किंवा ऑर्गॅनिक खत असो, फवारणी प्लॅनिंग आहे. आतापर्यंत फक्त एक फवारणी झालेली आहे आणि हे फ्लावरिंग बघू शकता. आणि फवारणी जवळपास मला वाटते 28 जानेवारीला पहिल्या फवारणी झाली आहे. आज 18 फरवरी आहे आणि अशा प्रकारची क्वालिटी आहे झाडावर बघू शकता. आणि झाडाचं प्रत्येक झाड जर बघितलं तुम्ही तर या क्वालिटीचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपली बाग जर पूर्ण पॅक झाली असेल तर ह्या एक चांगला ऑप्शन आपल्याकडे आहे. जर दाखवतो तुम्हाला झाड अजून एकदा, तर अशा प्रकारचं आपण कटिंग करू शकतो आणि अशा प्रकारचे 2 वर्षानंतर झाड पण बनवू शकतो. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला फॉलो करत चला, कारण तुम्हाला अशाच प्रकारच्या नवनवीन प्रयोग केलेले व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळेल आणि तुम्हाला पण तुमच्या बागा डेव्हलप करता येईल. तर शेतकरी मित्रांनो, अशाच प्रकारच्या संत्राविषयक सक्सेस व्हिडिओज पाहण्याकरिता आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.